MAHARASHTRA नवनिर्माण सेनेचे विभाग अध्यक्ष किरण रोकडे यांना कोतवाली पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये मारहाण झाली. त्या निषेधार्थ कोतवाली पोलीस स्टेशनचे कर्मचारी तानाजी पवार यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी यासाठी पोलीस अधीक्षक तसंच अप्पर पोलीस अधीक्षक यांना निवेदन देऊन मागणी करण्यात आली होती. परंतु 8 दिवसानंतर देखील अजूनही काही कारवाई न झाल्यानं अखेर MAHARASHTRA नवनिर्माण सेनेच्या वतीनं पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर उपोषण सुरू करण्यात आलं आहे.
तर जोपर्यंत कोतवाली पोलीस स्टेशनचे कर्मचारी तानाजी पवार यांच्यावर कार्यवाही होत नाही तोपर्यंत उपोषण सुरूच राहणार आहे. त्यामुळे त्यांच्यावर लवकरात लवकर कारवाई करा, अन्यथा मनसेच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा MAHARASHTRA नवनिर्माण सेनेचे शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र राशीनकर यांनी दिला आहे.
माझं नाव किरण प्रशांत रोकडे. कोतवालीचे वादग्रस्त पोलीस तानाजी पवार यांनी मला जी विनाकारण काही कारण असताना जे काही मारहाण केलेली, मारहाणीला कुठंतरी मला न्याय मिळावा यासाठी आम्ही मागे SP ऑफिसचे SP साहेबांना भेटून निवेदन देऊन त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली. पण आतापर्यंत कुठल्याही प्रकारची कारवाई त्यांच्यावर करण्यात नाही आली आहे. त्यांना CCTV फुटेजची देखील आम्ही मागणी केली होती. CCTV footage पण या ठिकाणी आम्हाला कुठल्याही प्रकारचे प्राप्त झाले नाही. शिवाय ज्या साहेबांनी आदेश दिले होते त्यांच्यावर कारवाई करायची, त्या साहेबांनी कुठे CCTV footage वगैरे चेक करून काहीतरी त्याच्यावर कारवाई करावी किंवा कारवाईचं काहीतरी त्यांनी प्रोसेस करावी, अशी प्रोसेस पण काही झालेली नाही आहे. तर या गोष्टी कुठेतरी ते पाठीशी घालतात असं आम्हाला वाटते. तर उपोषण यासाठी आम्ही या ठिकाणी आज करत आहोत की जो आम्हाला जे काही विनाकारण मला मारहाण झालेली आहे तर मला कुठेतरी न्याय मिळावा. आज आम्ही पक्ष असून आम्हाला इथे न्यायासाठी उपोषण करावं लागते. एक सामान्य नागरिकांना पोलीस स्टेशनला जाऊन किती संघर्ष करावा लागत असणे हे यातून दिसून येतं. आणि हे जे असे वादग्रस्त कर्मचारी आहे मुळात त्यांच्यावर कारवाई का होत नाहीये?
तानाजी पवार साहेब, एवढा कुठला माज आलाय. पैसे खाता इथपर्यंत ठीक होतं, पण हे पैसे काय वर नेणार आहे का तुम्ही? प्रत्येक प्रकरणामध्ये तुमचं नाव येतं. तुम्ही पैसा गोळा करणारा, हप्ता गोळा करणारा आणि वरिष्ठांना पाठवणारा अशी तुमची ओळख आहे. पण एवढा माज चांगला नाही आहे. तुम्ही कोणावर हात घातला एवढं लक्षात ठेवा. तुम्हाला वाटत असन माझं कोणी काही वाकडं करणार नाही, पण हे MAHARASHTRA नवनिर्माण सेना आहे, राज ठाकरेचा पक्ष आहे, एवढंच लक्षात ठेवावं. म्हणतात ना की बाबा ज्याचं भरतं त्याला कोणीतरी असा पर्याय निर्माण करतो देव, आणि तो पर्याय हा MAHARASHTRA नवनिर्माण सेना आहे. तुझं पापाचे घडे इतके भरले, इतके भरले, इतके भरले, शेवटी कुठंतरी देवाला यावं लागलं आणि आमच्या माध्यमातून तुझा कांड करायला आम्हाला वेळ लागणार नाही. तुला सस्पेंड केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढंच लक्षात ठेव. जर येत्या 2 दिवसात SP साहेबांनी आमच्याजवळ येऊन जर तुझ्यावर कारवाई नाही केली तर येत्या 2 दिवसात आमचे जिल्हाध्यक्ष सचिन भाऊ डफळ यांच्या म्हणण्यानुसार इथं फार मोठा रास्ता रोको आम्ही निश्चितच करू, एवढं लक्षात ठेवावं.
MAHARASHTRA नवनिर्माण सेनेच्या वतीने आपल्या सर्वांना या ठिकाणी माहीतच आहे, गेल्या 12 दिवसापूर्वी या ठिकाणी आमचे जे विभागाध्यक्ष आहे किरण रोकडे एका कामानिमित्त एकाला सहकार्य करण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये गेले असता त्या ठिकाणचे असलेले कर्मचारी तानाजी पवार यांनी विनाकारण आमचे विभागाध्यक्ष किरण रोकडे यांना मारहाण केलेली आहे. या संदर्भात MAHARASHTRA नवनिर्माण सेनेच्या वतीने वेळोवेळी या ठिकाणी असलेले अप्पर अधीक्षक खैरे साहेब यांना SP नसल्या कारणाने आम्ही भेट घेतली होती. त्यानंतर SP साहेब गेली 5-6 दिवस बाहेर असल्यामुळं परत SP साहेबांची आम्ही या ठिकाणी भेट घेतली होती आणि अशा उर्मट कर्मचाऱ्यावर या ठिकाणी कारवाई करावा अशी मागणी केली होती. त्यानंतर सुद्धा SP साहेबांनी या सगळ्या गोष्टीची दखल न घेतल्यामुळं आपण त्याच वेळेस एक इशारा दिला होता की आम्ही 20 तारखेपासून MAHARASHTRA नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून या गोष्टीला वाचा फोडण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपोषण करणार आहोत. त्या अनुषंगाने आज उपोषणाला आम्ही या ठिकाणी चालू केलेलं आहे. त्याचबरोबर एक MAHARASHTRA नवनिर्माण सेना म्हणलं की या ठिकाणी कायम पोलिसांच्या पाठीशी पोलिसांना सहकार्य करण्याची भूमिका MAHARASHTRA नवनिर्माण सेनेची या ठिकाणी राहिलेली आहे. माननीय राजसाहेबांनी सुद्धा वेळोवेळी पोलिसांना या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे. त्यांची योग्य ती दखल घ्यावी, त्यांच्या पाठीशी उभं राहावं असे वेगवेगळे आदेश या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी दिलेले असताना आज पहिल्यांदा अशी घटना घडलेली आहे की पोलीस आणि MAHARASHTRA नवनिर्माण सेना अशा पद्धतीचा संघर्ष या ठिकाणी चालू झालेला आहे.
कोतवालीचा वादग्रस्त कर्मचारी तानाजी पवार याने आमचे विभागाध्यक्ष किरण रोकडे यांना कुठलेही कारण नसताना विनाकारण लाथाबुक्क्याने मारहाण करून शिवीगाळ केली होती. त्या घटनेनंतर आम्ही अप्पर पोलीस अधीक्षक खैरे साहेब यांनाही भेटून निवेदन दिलं, तसेच जिल्हा पोलीस अधीक्षक ओला साहेब यांनाही भेटून आम्ही निवेदन दिलं. या घटनेला आता जवळजवळ 12 दिवस होऊन गेलेले आहेत. आम्ही पोलीस प्रशासनाला 13 तारखेला सांगितलं होतं की 20 तारखेपर्यंत या कर्मचाऱ्यावर कायदेशीर गुन्हे दाखल करून त्याला पोलीस दलातून निलंबित करण्यात यावे, अन्यथा आम्हाला 20 तारखेपासून पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आमरण उपोषण करावे लागेल. आज 20 तारीख असल्यामुळे आम्ही आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे. तानाजी पवार हा अत्यंत उर्मट असा कर्मचारी आहे. त्याने आमच्या कार्यकर्त्याला मारहाण तर केलीच केली, उलट मला आणि त्या आमच्या कार्यकर्त्याला उलट्या धमक्या देतोय की तुमच्यावर मी खोटे गुन्हे दाखल करीन, मी पोलिसात आहे, तुमच्यावर खोटे नाटे गुन्हे दाखल करीन, तुम्हाला जेलमध्ये सडवीन, तुम्हाला गुन्हेगारांकरवे मारहाण करायला लावीन, अशा प्रकारचे ते धमक्या देतो. तानाजी पवार याची 3 प्रकरणात तिथे चौकशी चालू आहे.
राज्यात गाजलेलं जरी हत्याकांड असेल, एक सोने तारण प्रकरण असेल, सोने तारण प्रकरणात आरोपीचे जबाबसुद्धा आहेत, त्याला आणि आणखी एक कर्मचारी आहे यांना मान्य पोलीस अधीक्षक यांनी शिक्षासुद्धा सुनावलेली आहे.
NTV news Marathi, Ahmednagar.